तर आज आहे उपसत दिन, म्हणजे खूपच विशेष असा दिवस आहे. आणि याच दिवशी आज आमच्या भाचीचा, म्हणजे ही आहे अवनी, हिचा आज बर्थडे आहे आणि आम्ही हाच बर्थडे हिचा या शाहूनगर येथील धम्मचक्र बुद्ध विहार या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहोत. आणि आजच्याच दिवशी खीरदानाला खूपच जास्त महत्व आहे, त्यानिमित्तानेच आज आम्ही इथे खीरदान सुद्धा करणार आहोत.
हम जा रहे हैं Buddha Vihar. हमारे मामा का छोटी बहन का बर्थडे है.
आज बर्थडे है. हे आहे शाहूनगर येथील धम्मचक्र बुद्ध विहार. हे सगळ्यात जुनं विहार आहे आणि तसंच इथे वेगवेगळे उपक्रम नेहमीच राबवले जातात. तसंच दर रविवारी इथे वंदनेसाठी भरपूर लोक येतात आणि स्पेशली रविवारी तर इथे खूपच छान असा माहोल असतो. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांसाठी इथे लायब्ररी सुद्धा आहे. इथे येऊन तुम्ही तुमचा अभ्यास सुद्धा करू शकता.
वंदन करे हम धम्म को, धम्म करे कल्याण.
सेवन केलं आणि दान केलं. दान, दान 10 मार्मिक आहेत. दान, शील, नैष्कर्म्य, वीर्य, शांती, सत्य, निष्ठा, उपेक्षा, मैत्री, करुणा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्व उपासक. आजच्या या संकल्प कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे.
बुद्धं नमामि. संघ.
हिचा दुसरा वाढदिवस आहे आणि सर्व ह्या आपल्या आजच्या दिवशी त्यांनी किरदान ठेवलेला आहे. तसेच आपल्या ह्या विहारामार्फत सुद्धा म्हणजे काहीतरी असावं म्हणून आपण नाश्त्याची सुद्धा सोय केलेली आहे. कार्यक्रमानंतर ती सर्वच आपण यावं. तर आपण हा कार्यक्रम झाल्यानंतर खरेताईंना मी विनंती करेल, आपले पूर्ण कुटुंब इथे येऊन भंतेजींना वंदन करावं आणि आपल्या मुलीसाठी आपण आशीर्वाद आशीर्वाद. धन्यवाद. जय भीम.
तसेच अवनीच्या बर्थडे निमित्त माझ्या सासूबाईंनी लिहिलेली स्वलिखित पुस्तकं सुद्धा मुलांच्या अभ्यासासाठी वाचनासाठी दिली आहेत.
दान देण्यासाठी आणलेली आहे. ताईंना खरंच खूप खूप सदिच्छा. ताई, तुम्ही याबद्दल थोडं बोला. खूप खूप साधुकार ताई, खूप छान.
तर आजच्या या शुभदिनी अवनी बनसोडे यांचा इथं Birthday Celebration झालेला आहे आणि आज या धम्मचक्र बुद्ध विहारामध्ये आज आम्ही सर्व फॅमिली इथे येऊन पूजा वगैरे करून आज तिच्या बर्थडे निमित्त आम्ही तिला आशीर्वाद देऊन हा कार्यक्रम आज संपूर्ण केलेला आहे.
तिथं एकदम मोठं Buddha Vihar आहे आणि आज आम्ही अवनीचा बर्थडे आहे म्हणून आज आम्ही सेलिब्रेट केला आहे Buddha Vihar मध्ये येऊन.
विहारामधला कार्यक्रम झाल्यानंतर हा आम्ही छोटासा घरी बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. त्यामध्ये शेजाऱ्यांना वगैरे बोलवून तिचं औक्षण केलेलं आहे, केक कट केलेला आहे.
Birthday, happy birthday, happy birthday to you.
Mummy, मी चालेल, मी चालेल.
तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केला आहे अवनीचा बर्थडे. तर तिला खूप खूप शुभेच्छा बर्थडे बद्दल आणि लॉट्स ऑफ लव्ह. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.